नमस्कार, ॲग्रोवर्ल्ड बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आजच्या टॉप पाच ॲग्री हेडलाईन्स. मुंबईत उकाडा, राज्यात काही ठिकाणी अवकाळीचा फटका, पाणीटंचाई अन वीज कपात, राज्यातील जनतेवर दुहेरी संकट, बासमती तांदूळ निर्यातीचा विक्रम, जागतिक मागणी कायम, भारताची कडधान्य आयात सहा वर्षांच्या उच्चांकी पातळीवर आणि ग्रामीण ग्राहकांशी कनेक्ट वाढवण्यासाठी हुंडईचे महोत्सव. आता बातम्या विस्तारानं. राज्यातील हवामान सध्या विचित्र झालं आहे. सध्या अरबी समुद्रावरून आर्द्र उष्ण वारे किनारपट्टीवर येत आहेत. त्यामुळं पंचवीस एप्रिलपर्यंत मुंबईसह किनारपट्टी भागात उष्णतेच्या झळा जाणवतील. ठाणे, पालघर, नाशिकसह काही जिल्ह्यात तीव्र उष्णतेची लाट राहू शकेल. दुसरीकडे राज्याच्या काही भागात मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता असल्याचं हवामान विभागानं म्हटलं आहे. येत्या दोन दिवसात पुण्यासह कोकणचा काही भाग, उत्तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भामध्ये पाऊस पडेल. काही ठिकाणी वादळाचीही शक्यता आहे. त्यातच गेल्या काही दिवसात विदर्भ, मराठवाड्याला अवकाळीचा फटका देणाऱ्या पावसानं पुण्यातही नुकसान केलं आहे. बारामती, इंदापूर, जुन्नर, भोर आणि मुळशी तालुक्यातील पिकं उद्ध्वस्त झाली आहेत. प्रामुख्याने बाजरीला मोठा फटका बसला आहे. तसंच काढणीच्या अवस्थेतील फळबागांचंही नुकसान झालंय. जोरदार वाऱ्यामुळे आंबा गळून पडला आहे. इंदापूर तालुक्यातील काळस, दलज, बादलवाडी आणि पलासदेव या भागात सर्वाधिक नुकसान झालं आहे. पाणीटंचाई अन वीज कपात असं दुहेरी संकट सध्या राज्यातील जनतेवर ओढावलं आहे. उष्णतेच्या लाटेमुळे एकीकडे राज्यातल्या सर्व धरणातील पाणीसाठा सरासरी तीस टक्क्यांवर आला आहे, तर दुसरीकडे वाढत्या उष्णतेमुळे विजेची मागणी कमालीची वाढली आहे. या सर्वांचा परिणाम कोयना धरण जलविद्युत केंद्रावर झाला आहे. सध्या कोयना धरणातील पाणीसाठा अवघ्या सदतीस टक्क्यांवर आला आहे. पुढच्या दोन महिन्यात कोयना धरण तळ गाठण्याची भीती आहे. राज्याच्या विजेच्या मागणीत अचानक वाढ झाल्यास कोळशावरील वीज प्रकल्पातून तात्काळ वीज निर्मिती वाढवता येत नाही, तेव्हा जलविद्युत प्रकल्पातून तात्काळ वीज निर्मिती सुरू करून ग्रीडची स्थिरता राखली जाते. मात्र पुढील काळात कोयना धरणातच पाणी नसेल तर तात्काळ वीज निर्मिती वाढवताना मर्यादा येणार आहेत. भारतीय बासमती तांदूळ निर्यातीनं विक्रम नोंदवला असून जागतिक मागणी अजूनही कायम आहे. गेल्या आर्थिक वर्षात चार पॉईंट सदुसष्ट दशलक्ष टन म्हणजे पाच पॉईंट दोन अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त किमतीच्या बासमती तांदळाची निर्यात झाली आहे. सौदी अरेबियासह मध्य पूर्वेतील अरब देशातच सत्तर टक्क्याहून अधिक निर्यात झाली. सौदी अरेबिया, इराक आणि इराण भारतीय बासमती तांदळाचे मुख्य खरेदीदार आहेत. सध्या जागतिक अस्थिर परिस्थिती तसेच रेडसी परिसरात होणाऱ्या हल्ल्यामुळे वाहतूक खर्च वाढला आहे. किमती बावीस टक्के वाढूनही सौदी अरेबियानं एक पॉईंट एक अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त किमतीचा बासमती तांदूळ आयात केला. इराणनंही तीस टक्क्यांनी खरेदी वाढवली. अलीकडचा इराण आणि इस्रायल वादानंतर सौदी अरेबिया, ओमान, कतार आणि संयुक्त अरब अमिराती सारख्या इतर आखाती देशांना टंचाईचा सामना करावा लागू शकतो. यामुळे बासमती तांदळाच्या निर्यात ऑर्डरमध्ये नवीन वाढ होण्याची शक्यता आहे. अतिरिक्त मागणी आणि जोखीम प्रीमियममुळे किमती वाढण्याची शक्यता आहे.
भारताची कडधान्य आयात सहा वर्षांच्या उच्चांकी पातळीवर पोहोचली आहे. मूल्याच्या दृष्टीने ही आयात त्र्याण्णव टक्के वाढून तीन पॉईंट पंच्याहत्तर अब्ज अमेरिकी डॉलर्सवर गेली आहे. गेल्या वर्षी कमी उत्पादनामुळं भारतानं लाल मसूर आणि पिवळ्या वाटाण्याच्या शुल्कमुक्त आयातीला परवानगी दिली होती. त्यामुळं आर्थिक वर्ष दोन हजार चोवीसमध्ये आयात वाढली. आधीच्या वर्षापेक्षा आयात तब्बल चौऱ्याऐंशी टक्क्यांनी वाढली. अमेरिकेसह कॅनडा, ऑस्ट्रेलिया आणि म्यानमारमधून प्रामुख्याने डाळींची आयात केली गेली. लोकसभा निवडणुकीपूर्वी किमती खाली आणण्याच्या प्रयत्नात मोदी सरकारनं सरसकट आयात कर रद्द केला. या निर्णयामुळे डाळींची आयात दुप्पट झाली, तरीही देशांतर्गत शेतकऱ्यांचं मात्र नुकसान झालं. यात अनेक दलाल आणि व्यापाऱ्यांचंच भलं झालं. ग्रामीण ग्राहकांशी कनेक्ट वाढवण्यासाठी देशातील आघाडीची कार उत्पादक कंपनी हुंदईने खास ग्रामीण महोत्सवाचं आयोजन सुरू केलं आहे. ग्रामीण भारताच्या बाजारपेठेतील हिस्सा वाढवण्यासाठी तसंच या भागात आपली पोहोच मजबूत करण्यासाठी हुंदईने हा खास कार्यक्रम आखला आहे. कंपनीच्या देशभरातील एकूण वाहन विक्रीपैकी एकोणीस टक्क्यांपेक्षा अधिक वाटा ग्रामीण भारताचा आहे. विशेष म्हणजे गेल्या आर्थिक वर्षात वाहन बाजारातील मंदी असताना हुंदईनं ग्रामीण भागातून विक्रीत अकरा टक्क्यांनी वाढ मिळवली. गेल्या वर्षी ग्रामीण भारतामध्ये कंपनीच्या एक लाख पंधरा हजार कार्स विकल्या गेल्या. कंपनीच्या मते ग्रामीण बाजारपेठेत लक्षणीय वाढ झाली आहे. चांगला पाऊस, उत्पन्नाची वाढती पातळी आणि चांगल्या पायाभूत सुविधांमुळे ग्रामीण बाजारपेठाचं योगदान आणखीन वाढण्याचा हुंदईला विश्वास आहे. आपणास हे बुलेटिन कसं वाटलं ते कमेंट्समध्ये जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी ॲग्रोवर्ल्ड चॅनलला सबस्क्राईब करा.